हाय हॅलो नमस्कार सर्वांना सुप्रभात. मी भाविका स्वागत करते तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉगची सुरुवात होत आहे उंबरठ्याच्या पूजनपासून आणि आज आहे श्राद्ध आणि श्राद्धाच्या दिवशी खास उंबरठ्याची पूजा करून जे आपले पूर्वज वारलेले आहेत, आजी आजोबा पंजोबा, त्यांना सर्वांना बोलवलं जातं, आमंत्रण केलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आहे लेकराचा तिसरा वाढदिवस आणि म्हणून सर्व फॅमिली एकत्र आलेले आहेत. माझे जाऊ वगैरे सर्वजण आलेले आहेत आणि इथं ह्या माझ्या जाऊबाई स्वयंपाक करत आहेत. तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि पुरणपोळी आली म्हणजे आमरस येतोच ह्या सीझनमध्ये. आणि पटापट स्वयंपाक करून झाल्यानंतर आता श्राद्ध टाकले जाते, म्हणजेच आम्ही आगारी टाकणं असं म्हणतो. आणि घरातच असं हे तांब्याचं भांडं असतं, त्याच्यामध्ये आपण जे काही स्वयंपाक केलेला आहे ते गौरीवर पेटवून टाक ठेवला जातो आणि कावघासही वरती ठेवतो टेरेसवर. काही जण काय करतात, फक्त कावघास वगैरे ठेवतात आणि वरती जाऊन पूजा वगैरे करतात. पण पूर्वजांपासून आमच्या इकडे असंच केलं जातं, चुलीवर करायचे आणि चूल नाही राहिलं तर मग अशा पद्धतीने करतात. तर इथं काही दोन तीन पुरणपोळ्या बाकी होत्या, त्या मी करून घेतल्या आणि आज गुळ गुळाच्याच पुरणपोळ्या केलेल्या होत्या. असं नेहमी मी साखरेच्या करते, पण आज गुळाच्या केलेल्या आणि पुरणपोळ्या करून घेतल्या आणि मग जेवायला आम्हीही बसलो. जेवण झाल्यावरही पुढे भरपूर कामं होतेच. जेवण झाल्यानंतर पहिल्या अगोदरचा सगळ्यात मोठा टास्क असतो किचन आवरायचा. पुरणपोळी आणि एवढे सर्वांचं जेवण म्हणजे खूप सारा पसारा, भांडे वगैरे असतात. तर भांडे वगैरे बाकी क्लीन झाले होते आणि आता होतं किचन क्लीन करायचं. तेलकट झालेलं होतं, तळण वगैरे सर्व निघाल्यावर कसं मग भिंत, गॅस सर्व छान असं डीप क्लिनिंग करावीच लागते. आणि पुढे आपल्याला लगेच स्वयंपाक स्टार्ट करायचाच आहे म्हणजे आम्हाला, कारण पावभाजी बनवायची आहे, केक बनवायचा आहे, भरपूर कामं पण होती. तर पुढे दाखवूच काय करायचं आहे ते. तर किचन वगैरे छान असं क्लीन झालं आणि एवढी मोठी भाजी कशासाठी, तर ही आहे पावभाजी बनवायच्या. भाज्या सगळ्या काढून धुवून ठेवल्या मी आणि मी आत्ता बनवत आहे केक. तर केकसाठी मी ही झेप्टोवरनं चॉकलेट ऑर्डर केलेली होती, जिची प्राईस होती एकशे ऐंशी रुपये आणि खूपच चांगले आहे, खूप छान क्वालिटी पण आहे. तर हिला मी असं कापून घेतलं आणि खाली पाणी उकळायला ठेवलं आणि त्याच्यावर काचेच्या बाउलमध्ये ती छान अशी मेल्ट करून घेतली.
काय बोलतो
आणि इथं पावभाजीची तयारी करताना
बस ना बाई, तू ना.
येणार आहे.
अरे प्रत्येकाची हसायची वेगवेगळी स्टाईल असते, तुझी बघ कशी.
आणि इथं पोरं कोण कसं हसतं ते करून दाखवत आहे आणि मज्जा घेत आहे.
कुछ लोग ऐसे,
समझे समझे समझे.
कुछ लोग ऐसे भी हंसते हैं.
मेरी स्टाइल है, मैं आगे गिरती हूँ, हमेशा हंसती हूँ और ये
नहीं,
नहीं अभी से ये बंद कर दिया.
सब ऐसे ही हंसते हैं.
नहीं, मैं नहीं हंसती, मैं नहीं हंसती.
ये ऐसे ऐसे
मैं ऐसे बुला
ये ऐसे ऐसे ऐसे.
और मैं भी काम कर रही हूँ गाइस.
छोटी मम्मी नका.
मी मटर काउंट करते. टाका हे कसं पास्ता मध्ये सगळं टाकता, मी नाही सांगते.
पदवीने उभी बसली.
तीन पाक लेकर आते हैं.
ही माझी जेठाणी आहे, माझी मोठी जाऊबाई कांदे कापताना असं ना.
वो दे ना.
हा, ही पिऊची मम्मी आहे.
माझा भाई कन्फ्युज करून टाकला.
अरे भाई.
चॉकलेट छान मेल्ट झाली आणि तिला साईडला थंड करायला ठेवली आणि इथं क्रीम बनवून घेत आहे मी. हे पण मी झेप्टोवरनंच ऑर्डर केलेली होती. जर तुम्हाला हवी असेल तर मी क्रीमची पण आणि चॉकलेटची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आणि हे बघा, छान असं केकही बेक झालेला होता. पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही, कारण मागच्या पूर्णाच्या बड्डेच्या वेळेस मी हाच केकची पूर्ण डिटेल रेसिपी शेअर केलेली आहे. त्याही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. तर खूप काम असल्यामुळे जास्त मी हे शूट केलेलं नाही व्हिडिओ आपला या केक बनवायचा, पण तरीही घरगुती हा केक खूप छान बनतो आणि विदाऊट ओव्हनचा आहे, म्हणजे ओव्हनचा वापर न करता आपण कढईमध्ये खूप छान असं केक बेक करू शकतो. आणि केक बनवण्यापेक्षा तर केक थंड व्हायलाच खूप वेळ लागून जातो आणि थंड झाल्याशिवाय आपल्याला त्याला डेकोरेटही करता येत नाही, आयसिंग करता येत नाही.
ये गरीब को भी दे दे, गरीबों को भी दो, ए गरीब को भी दे, मुझे भी.
तिथंच आहे ना माचीस, तिकडे.
मम्मा, ये देखो चॉकलेटी चपाती.
ए मैं भी
बना दे.
पॅनकेक बनवतात ना, मस्त लागतो पॅनकेक बरं का, बनवत असता ना तुम्ही?
नहीं.
दर
हा, एकदा बनवला होता डोरा केक.
आणि पूर्ण केक डेकोरेट करत करत अंधार होऊन गेलेलं होतं. माझी जाऊबाईने पावभाजी बनवायला स्टार्ट करून दिलेली होती. पावभाजीलाही सर्वात मोठा टास्क असतो सगळ्या भाज्या बारीक कापणं, आणि तेच त्यांनी केलं. आणि मस्त इथं मी पटापट केकही अगदी सिम्पल आणि सोबर पद्धतीने डेकोरेट करून घेतला. वरून असं चॉकलेटी, म्हणजे आपली जी चॉकलेट होती तिला असं कापून घेतलेलं होतं बारीक किसण्याने किसल्या टाईप, आणि ते करून मस्त हा सिंपल आणि सोबर केक तयार आहे. आता केकला पंधरा ते वीस मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे तो थंड होईल आणि छान असं सेटही होईल. तोपर्यंत मस्त आम्ही पण तयारी करून घेतो. आणि इथं बघा लेकराची इतकी लुडबुड चालू आहे, तर कधी मला केक खायला भेटतो आणि कधी नाही, पण तरीही त्याने चांगलाच पेशन्स ठेवलेला आहे, नाहीतर तो डायरेक्ट अटॅक करतो. मागच्या वेळेस बर्थडेच्या वेळेस तसंच झाला होता. ऑलरेडी खूप उशीर झाला, आता आम्ही पटापट स्वतःची तयारी करून घेतली आणि पूर्णाने छान इथं बलून्स वगैरे लावून डेकोरेशन केलेलं होतं. सिम्पल होतं ते पण, पण खूप छान होतं. आणि मग सर्वांनी औक्षण करून घेतलं आणि केकही कापून घेतला.
तेव्हा चालू होता म्हणजे.
Happy birthday.
फक्त आरती करा बाळासाहेब. तो कपाळ
Happy birthday.
आणि अशा प्रकारे सर्वांनी मस्त छान औक्षण केलं, बड्डे सेलिब्रेट झाला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी इथं कार्पेट घ्यायचं होतं. घरच्या समोरच इंडियन क्राफ्ट बाजार आलेला आहे आणि तिथं छान छान असे हे जे कार्पेट आहेत ते, ड्रेस, वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे, ज्वेलरी, साड्या, कपडे, सगळं वस्तू आहे. पॉट्स आहेत, घरातले आपले किचनमधले सिरॅमिकचे जे काही भांडे आहेत ते सर्व खूप काही होतं. पण आम्ही तर जास्त काही न घेता फक्त कार्पेट आम्हाला घ्यायचं होतं ते घेतलं. आणि कोणी आपल्याकडे येतं तेव्हा खूप छान वाटतं आणि जातं तेव्हा बिलकुल करमत नाही, तसंच होत होतं. लेखराजही खूप रडत होता, सर्व जात होते म्हणून त्याला असं मागे ठेवत ठेवत सगळ्यांना टाटा बाय बाय केलं. जास्त जवळ गेली तर मग त्याचं रडणंही बंद होतच नाही. तर अशा प्रकारे पूर्णाला सुट्ट्या लागल्या होत्या म्हणून पूर्णाही त्यांच्यासोबत गेली आणि मग त्यांना असं टाटा बाय बाय करून चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा आणि अशाच डेली ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.